ठरलं तर मग या मालिकेच्या सोळा नोव्हेंबरच्या भागामध्ये मधुभाऊ रूममध्ये आलेले असतात आणि त्यावेळेला सायली त्यांच्यासाठी सुकामेवा घेऊन येते आणि सांगते, मधुभाऊ हे घ्या, आईने तुमच्यासाठी सुकामेवा पाठवलेला आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, असं काय करते साऊ बाळा, अगं या सगळ्यामध्ये ना मी इतका फराळ केलाय ना की आता ह्या सुक्या मेव्यासाठी अजिबात जागा नाही आहे. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ गप्पा मारता मारता सहज हा एवढासा सुकामेवा संपून जाईल. असं म्हणत सायली आता मधुभाऊंच्या इथे बसते आणि दोघंजणं गप्पा मारायला सुरुवात करतात. त्यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, खरं सांगू का तर एवढ्या प्रेम, आपुलकी, माया याची सवयच नाही ग राहिली साऊबाळा. गेले दीड वर्ष जेलमध्ये असल्यामुळे या सगळ्या गोष्टींना या सगळ्या गोष्टींना मी खूप खूप तरसलो होतो. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ त्या सगळ्या जुन्या आठवणी नको ना. आणि खरं सांगू का, हे घर जितकं मोठं आहे ना तितकंच त्याच्यापेक्षा जास्त या लोकांचं मन मोठं आहे. खरंच इथली लोकं ना खूप खूप चांगली आहेत. मधुभाऊ म्हणतात, ते सगळं मी पाहिलं ना आणि इथल्या लोकांनी तुला किती आपलंसं केलंय ना हे सगळं मी पाहिलं, तुला किती जीव लावलाय ते सुद्धा पाहिलं. यावरती सायली सांगते, हो माझ्यावरती अगदी आईसारखी माया करणारी माझी सासू आहे, वडिलांसारखा आधार देणारे सासरे आहेत आणि मी चुकले ना तर हक्काने कान पिळणारी माझी पूर्णाजी आहे, भावापेक्षा जास्त प्रेम देणारे अश्विन भाऊजी आहेत आणि अगदी पूर्णाईपासून ते विमलताईंपर्यंत सगळे सगळे लहान थोर माझ्यावरती इतकं प्रेम करतात, मला इतकं जीव लावतात, इतकं कौतुक करतात ना की खरं सांगू मधुभाऊ, माझ्या आयुष्यात इतकं प्रेम मला कधी मिळालंच नव्हतं. असं म्हणत सायली आता आपल्या सगळ्या संसारातले सुखदुःख, छोट्या मोठ्या गोष्टी मधुभाऊंसोबत शेअर करत असते. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, सगळ्यांच्याबद्दल बोललीस ग, पण जावई बापूंच्या बद्दल काहीच नाही बोललीस तू. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ त्यांचं तर काय सांगायचं, ते तर ना खूपच वेगळे आहेत. म्हणजे ना त्यांच्यामध्ये मला सगळी नाती दिसतात. तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे एखादी आई घेणार नाही तशी माझी ते काळजी घेतात. एखादे वडील भक्कमपणे मागे उभे राहणार नाहीत किंवा वडील आधार देणार नाहीत तितका ते आधार देतात. आणि या सगळ्यामध्ये एका मित्रासारखे माझ्या पाठीशी खूप खंबीरपणे उभे असतात. तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे मी या घरामध्ये आले ना तेव्हापासून त्यांनी माझा इतका इतका म्हणजे हे घेतला ना की मी चिडले किंवा मी रागवले, मी अबोला धरला तर लहान मुलासारखं माझ्या पाठीपाठी फिरतात आणि मी बोलेपर्यंत त्यांचं फिरणं काही बंद होत नाही आहे. खूप चांगले आहेत हो ते मनाने. मला ए सी आवडत नाही, त्यांना ए सीशिवाय झोप येत नाही, पण मला ए सी लागत नाही किंवा मला ए सी जमत नाही तर ए सी बंद करूनच ते झोपतात. छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये दरवेळेला मला ॲडजस्ट करून घेतात. मला चहा लागतो, त्यांना कॉफी लागते, पण कधीही मला तू कॉफी पी किंवा मला चहा दे असं नाही. मला माझी स्पेस दिलेली आहे त्यांनी आणि माझ्याच हातची कॉफी ते पितात. खरं सांगू का मधुभाऊ, त्यांच्याबद्दल जितकं बोलावं ना तितकं कमी आहे. असं म्हणत सायली बडबड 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 करत असते. मधुभाऊंकडे पाहते.
आणि एका क्षणाला ती मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ अहो मी एकटीच किती बोलती आहे, म्हणजे तुम्ही काही बोलतच नाही आहात, बोला ना काहीतरी. यावरती मधुभाऊ म्हणतात, अगं विषय तुझ्या आवडीचा होता ना, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, आणि या विषयावरती माझ्यापेक्षा जास्त कोण बोलू शकतं, म्हणजे तुझ्यापेक्षा जास्त कोण बोलू शकतं, मी काय बापडा बोलणार, तुझ्या आवडीचा विषय आहे, तू बोल की, असं म्हणत आता इकडे सायलीला ते चिडवायला लागतात. सायली म्हणते, मधुभाऊ तुमचं काहीही हं. यावरती मधुभाऊ म्हणतात, खरं सांगू का तर आता या सगळ्या गोष्टीची म्हणजे आता मला तुझी कसलीही चिंता नाही किंवा मला देवाकडे आता कोणतं दुसरं मागणंच नाही आहे. तू आणि अर्जुन सर एकत्र आहात ना, जावई बापूंनी तुला इतकं लाडाकोडात ठेवलंय ना, या घराने तुला इतकं प्रेम दिलंय की आता बास, मला कसलीच चिंता नाहीये. तुम्ही दोघं जण असंच योग्य रीतीने एकत्र राहा, दोघं असंच हसत खेळत एकत्र आयुष्य काढा, बास, मला दुसरं काही नको. यावरती सायली थोडी विचारात पडते आणि मधुभाऊ माझ्या तर मनात हेच आहे, मला तर यांच्यासोबत पूर्ण आयुष्य काय सात जन्म काढायची आहेत, पण यांच्या मनात काय आहे खरंच मला माहीत नाही आहे. आणि सायली थोडीशी गप्पच बसते आणि उदास होते, कारण आपण अर्जुनवरती प्रेम करतोय हे तिच्या मनाला माहिती असलं तरी अर्जुनच्या मनात काय आहे हे अजूनही ती ओळखू शकलेली नसते आणि ती गप्प बसते. मधुभाऊ मात्र तिला आता या सगळ्यामध्ये सुखी संसाराचं चित्र बघून खुश झालेले असतात आणि अर्जुनवरून तिला चिडवत असतात. इकडे मधुभाऊ आणि अर्जुन गप्पा मारत असतात, मधुभाऊ आणि सायली गप्पा मारत असतात, तोपर्यंत अर्जुनची अवस्था विचित्र झालेली असते. अर्जुन खाली अस्वस्थपणे फिरत असतो, म्हणजे आता नक्की दोघांचं काय बोलणं चाललं असेल, दोघं माझ्याबद्दल काही बोलत असतील का, किंवा किंवा या सगळ्यामध्ये मधुभाऊंच्या सोबत आता सायली जाण्याच्या गोष्टी करत असेल का, एक न हजार विचार आता अर्जुनच्या मनामध्ये येत असतात. तितक्यात तिथे चैतन्य येतो. चैतन्य आल्यावरती अर्जुन म्हणतो, मला तर काही कळत नाहीये, ह्या दोघांचं इतकं काय बोलणं चाललंय, किती वेळ झाला आता मधुभाऊ आणि सायली दोघंही वरतीच आहेत. यावरती चैतन्य म्हणतो, तू नको इतका अस्वस्थ होस. अर्जुन म्हणतो, असं कसं अस्वस्थ नको होऊ, बघितलंस ना मधुभाऊ आल्यापासून त्या आनंदात तर आहेत, पण तरीसुद्धा माझ्यावरचा राग कमी झाला असेल का त्यांचा. यावरती चैतन्य म्हणतो, मला खरंच काही माहीत नाहीये, पण ज्या वेळेला मधुभाऊ आले ना त्यावेळेला त्यांच्या डोळ्यामध्ये तुझ्याविषयी राग नव्हता. म्हणजे खरं सांगू का, मधुभाऊंना तू सोडवून आणलंस हे पाहिल्यावरती सायली वहिनींनी कशी तुला मिठी मारली तू बघितलंस ना. मला तर वाटतंय की त्यांचा राग निघून त्या प्रेमात तर नाही ना पडल्यात तुझ्या, म्हणजे तुझ्या डोळ्यात जे मला प्रेम दिसतं ना तेच प्रेम मला त्यांच्या डोळ्यात सुद्धा दिसायला लागले. अर्जुन म्हणतो, काय खरंच चैतन्य? चैतन्य म्हणतो, हो मला तरी असं वाटते पण. यावरती अर्जुन म्हणतो, आता पण काय? यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, अरे म्हणजे त्यावेळेला दिसलं पण नंतर आतमध्ये आल्यापासून त्या मधुभाऊंच्या इथून फिरकल्याच नाहीत, तुझ्याकडे ढुंकून बघायला तयार नाहीत, म्हणजे तुला काय हवं काय नको काही बघितलं नाही, फक्त मधुभाऊ मधुभाऊ करतायत, मला तर काही कळतच नाहीये. अर्जुन म्हणतो, म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये मधुभाऊंच्या सोबत आता सोडून जाण्याचा, आश्रमात पुन्हा जाण्याचा विचार असेल का? तुला काय वाटतं चैतन्य? यावरती चैतन्य म्हणतो, मला काहीच कळत नाहीये. अर्जुन म्हणतो, असं का बोलतोयस? एकीकडे म्हणतोस प्रेम करते, एकीकडे म्हणतोय सोडून जाईल, तुझं कन्फ्युजन मला नको करूस, शांत बस जरा. यावर चैतन्य म्हणतो, नाही रे, मी तुला कन्फ्यूज नाही करत आहे, मला असं वाटतंय की कदाचित तुझ्या मनात जे चाललंय ना तेच कदाचित त्यांच्या मनात चालू असेल आणि तू त्यांना त्यांच्या मनात तुझ्या मनातली गोष्ट ज्या वेळेला सांगशील ना की तुझं त्यांच्यावरती प्रेम आहे, कदाचित त्यासुद्धा एक्सेप्ट करतील, काय माहिती. असं म्हटल्यावरती अर्जुन आता आपल्याच म्हणजे दिवसाढवळ्या आपल्या उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहायला लागतो. अर्जुन आपल्या रूममध्ये आहे आणि सायली रूममध्ये आतमध्ये आल्यावरती अर्जुन सायलीला थांबवतो. थांबा ना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. सायली म्हणते, बोला ना अर्जुन सर, काय हवे तुम्हाला? यावरती अर्जुन म्हणतो, बरेच दिवस माझ्या मनात एक गोष्ट आहे जी मला तुम्हाला सांगायची आहे. सायली म्हणते, काय झालं सर? यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे ना माझं तुमच्यावरती, असं म्हणत अर्जुन थोडासा पॉज घेतो. त्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, माझं तुमच्यावरती प्रेम आहे. आणि सायली चक्क लाजते, सायली लाजते आणि मान आता खालीच घालते. त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, मी माझ्या मनातली गोष्ट तर तुम्हाला सांगितली, पण तुमचं काय, तुमचं काय तुम्ही सुद्धा सांगा ना. असं म्हटल्यावरती सायली चक्क तोंड फिरवते आणि लाजते. लाजून सायली खाली बघते. अर्जुन म्हणतो, बोला ना, तुम्ही नाही बोललात तर मला कळणार तरी कसं? यावरती सायली अधिकच लाजते. लाजून सायली मान खाली घालते आणि आता अर्जुनकडे न बघता तिकडून निघून जाते. त्यावरती आता इकडे अर्जुन विचार करतो, अरे बापरे, म्हणजे ह्या लाजून निघून गेल्या, काहीच बोलल्या नाहीत, म्हणजे यांचं सुद्धा माझ्यावरती प्रेम आहे का? असं मनातल्या मनात अर्जुन आता विचारच करत बसतो आणि सायली तिकडून लाजून निघून जाते आणि इकडे अर्जुन जिन्याच्या इथे दिवा स्वप्न पाहत उभा असतो. चैतन्य त्याला हलवतो, काय रे झालं स्वप्न बघून झालं? यावरती अर्जुन म्हणतो, गप रे, मला तर काही कळतच नाहीये, म्हणजे त्या लाजल्या होत्या खऱ्या स्वप्नात, पण खरं पण त्या लाजतील का? मला काहीच काहीच कळत नाहीये चैतन्य, तू मला कन्फ्यूज करून टाकलेला आहेस. हो नाही, आहे नाही, सोडून जातील, तू ना इतकं कन्फ्यूज केलंस ना, गप्प बस, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. यावरती चैतन्य म्हणतो, अवस्था बघ तुझी काय झाली ती, जरा तरी या सगळ्यातनं बाहेर ये, अरे मजनूसारखा दिसायला लागलायस तू. असं म्हणत इकडे आता चैतन्य अर्जुनची थट्टा मस्करी करत असतो आणि अर्जुनच्या डोक्यामधून हे दोघं जण काय विचार करत असतील हे आता काही जाता जातच नसतं. दोघं जण म्हणजे काय गप्पा मारत असतील या विचाराने अर्जुन अस्वस्थ होत सारखा एक टक आपल्याच रूमकडे पाहत असतो आणि इकडे आता डायनिंग टेबलवरती बसलेली सगळी मंडळी हे पाहतात की अर्जुनचं चाललंय तरी काय, सारखा सारखा रूमकडे काय बघतो आहे.
त्यावरती कल्पना म्हणते, अर्जुन अरे काय चाललंय तुझं? म्हणजे मधुभाऊ आणि सायली दोघं जण गप्पा मारतायत, तू काय सारखा रूमकडे टोकून टोकून बघतोयस? तुला काही चैनच पडत नाहीये वाटते, ते दोघं जण गप्पा मारतायत तर. बघितलं का पूर्णाई? यावरती प्रताप म्हणतो, कल्पना तुझं आपलं काहीतरीच ग, म्हणजे त्याला सुद्धा वाटत असेल की त्या दोघांच्यात जाऊन गप्पा माराव्या, तुम्हाला काय करणार पुरुषांच्या गोष्टी. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, मी आत्ता आले पण माझा ना तू माझ्याकडे बोलायला पण आलेला नाहीये, असं म्हणत सगळेजण अर्जुनची थट्टा मस्करी करायला लागतात. त्यावरती अर्जुन म्हणतो, ते दोघं जण बराच वेळ गप्पा मारत बसलेत ना, तर मी विचार काय करतो माहितीये का, मी त्या दोघांसाठी छानपैकी फक्कड कॉफी घेऊन जातो, म्हणजे मधुभाऊंसाठी कॉफी आणि मिसेस सायलींसाठी मी चहा घेऊन जातो. यावरती प्रताप म्हणतो, बघितलंच, याला म्हणतात आदर्श नवरा, जा जा बघ माझाच पोरगा शोभतो खरा, असं म्हणत प्रताप आपल्या मुलाचं कौतुक करत असतो. त्यावरती अस्मिता मध्येच टोमणा मारत म्हणते, काय रे अर्जुन, याआधी आम्हाला कधी तू कॉफी वगैरे काही दिली नाहीस, असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन म्हणतो, अस्मिताई तू जरा शांतच बस. यावरती सगळेजण थट्टा मस्करी अस्मिताची करायला लागतात आणि इकडे अर्जुन आणि चैतन्य दोघंजण किचनमध्ये येतात. अर्जुन छानपैकी कॉफी आणि चहा असं दोन कपामध्ये बनवतो आणि मधुभाऊ आणि सायलीसाठी घेऊन जातो. आणि तो वरती आल्यावरती तो म्हणतो, हे घ्या मधुभाऊ तुमच्यासाठी माझी स्पेशल कॉफी आणि सायली तुमच्यासाठी आलं टाकून चहा, असं म्हणत तो मधुभाऊंना कॉफी चहा ऑफर करत असतो. मधुभाऊ म्हणतात, जावे बापू अहो तुम्ही कशाला इतका त्रास करून घेतलात. यावरती अर्जुन म्हणतो, असं कसं त्रास काय त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्ही तर गप्पा मारताय तर तुम्हाला बराच वेळ झाला म्हणून चहा कॉफी काहीतरी घेऊन आलो. यावरती मधुभाऊ म्हणतात, खरं सांगू का जावई बापू, तर माझी साऊ खूप खूप नशीबवान आहे, तुमच्यासारखा नवरा तिला मिळालेला आहे. खरंच मला साऊच्या म्हणजे अभिमान वाटतो, साऊच्या या भाग्याचा मला खूप अभिमान वाटतो आणि खूप कौतुक वाटतं तुमच्या दोघांचं. यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ खरं सांगायचं का तर सायली नाही तर मी भाग्यवान आहे, सायलीसारखी बायको मला लाभली यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि खरं सांगू का तर आता तुम्हाला कसलीही घाई नको मिसेस सायली, मधुभाऊ चांगले चार दिवस राहणार आहेत, त्यामुळे तुम्ही कसली घाई करायची गरज नाहीये, असं म्हणत अर्जुन आता सायली हे घर सोडून जाणार आहे की नाही या गोष्टीचा अंदाज घेत असतो. तोपर्यंत मधुभाऊ म्हणतात, तिला कसली घाई असेल, तिला तर अखंड तुमच्यासोबतच राहायचं आहे ना, असं म्हटल्यावरती अर्जुन आता सायलीकडे पाहायला लागतो. मधुभाऊंचं आणि सायलीचं नक्कीच काहीतरी बोलणं झालंय आणि मधुभाऊ ज्या अर्थी म्हणतायत की सायलीला तुमच्याकडे कायमचं राहायचंय, त्या अर्थी अजूनही या दोघांच्या मध्ये सायली घर सोडून जाणार अशी कोणतीही गोष्ट झालेली नाहीये. अर्जुनच्या जीवात जीव येतो. चला एक तरी कन्फर्म झालेलं असतं की सायली हे घर सोडून जाणार नाही. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, आता निघणार तर चार दिवसात मी आहे हो, मुलीचा संसार बघून चार दिवस पाहुणचार घेऊन मी निघणार, पण सायली सायली आयुष्यभर तुमच्याच सोबत राहणार आहे, ती आणखीन कुठे जाणार आहे? तुमचा दोघांचा संसार हा असाच सुखाचा हो, असं म्हणत मधुभाऊ दोघांना आशीर्वाद देतात. अर्जुन खूप खुश होतो आणि आता मधुभाऊंकडे पाहायलाच लागतो. इकडे तोपर्यंत रविराज बाहेर हॉलमध्ये असतात आणि ते खूप खूप अस्वस्थ असतात. त्यांना सतत प्रियामुळे झालेला आपला अपमान आणि प्रियामुळे सुभेदारांच्या घरात झालेला तमाशा हे सारखं सारखं आठवत असतं. अर्जुनने कसा प्रकारे त्या डिवोर्स पेपरच्या ह्याच्यावरती सही, त्याच्यामध्ये ल आणि उकार या दोन गोष्टींमध्ये प्रियाला पकडलेलं असतं आणि प्रियानेच त्या सगळ्या सह्या केल्यात हे सिद्ध करत त्यांनी आता साने वकिलांचा व्हॉइस रेकॉर्डर पण दाखवलेला असतो की या सगळ्यामध्ये तन्वी किल्लेदार आल्या होत्या आणि त्यांनी मला हे सगळं करायला सांगितलं. हे आठवून आठवून आता रविराज स्वतः अस्वस्थ होतात. बरं, इतकं सगळं घडून सुद्धा जे प्रियाने किंवा जे तन्वीने रिॲक्ट केलेलं असतं या सिच्युएशनवरती ते आठवून अजून ते विचित्र वागायला लागतं. त्यांना वाटायला लागतं की चुका करून त्या करून या तन्वी असं वागते, खरंच ही माझी मुलगी आहे ना, म्हणजे इतकं विचित्र कसं वागू शकते, असा ते विचार करत अस्वस्थ असतात. आणि त्याच वेळेला मागून प्रतिमा येते. प्रतिमा रविराजांना पाठीवरती हात ठेवते आणि काय झालं, तुम्ही अस्वस्थ आहात का? यावरती रविराज म्हणतात, काय सांगू प्रतिमा, खरंच मला काय वाटते ना या भावना मला शब्दामध्ये व्यक्तच करता येत नाहीये. यावरती प्रतिमा म्हणते, मला माहिती आहे ना, ज्यांची मुलगी दिवाळीच्या दिवशी अशी एकदम उदास आहे आणि आता सगळं गप्प गप्प आहे, त्यामुळे त्यांना वाटणं साहजिकच आहे ना. त्यामुळे तन्वी उदास असल्यामुळे तुम्हाला सुद्धा उदास वाटणं, अस्वस्थ वाटणं साहजिक आहे. दिवाळीसारखा सण आहे आणि या सणाला सगळ्यांनी आनंदी राहावं असं वाटतं ना तुम्हाला. यावरती आता इकडे रविराज म्हणतात, हो ग प्रतिमा, मला असंच वाटतंय की दिवाळीच्या दिवशी सगळं आनंदात असावं. प्रतिमा म्हणते, हे बघा, जे तुमच्या मनात आहे ना ते सगळंच घडेल. म्हणजे कसं असतं, जी वेळ असते ना ती कधी टिकून राहत नाही, भले ती वाईट वेळ असू दे किंवा चांगली वेळ असू दे, प्रत्येक वेळ ही बदलतेच. आत्ता सध्या तुमचे दुःखाचे दिवस चालू आहेत, हे सुद्धा बदलणार. यावरती प्रतिमाला रविराज म्हणतात, प्रतिमा तू कसं बोललीस माहितीये का, तू अगदी प्रतिमासारखीच बोललीस. प्रतिमा थोडीशी कन्फ्यूज होते आणि ती म्हणते, मी इथे आल्यापासून तुम्ही सगळेच मला सांगताय ना की मी प्रतिमाच आहे, मग आज तुम्ही असं का बोललात? यावरती रविराज म्हणतात, नाही नाही तसं नव्हतं मला म्हणायचं, म्हणजे तू अगदी पूर्वीच्या प्रतिमासारखी बोललीस. यावरती प्रतिमा म्हणते, पूर्वीची प्रतिमा कशी होती, काय होती मला खरंच माहीत नाहीये, पण हे जे मला मनातनं वाटलं ना तेच मी बोललेली आहे, बाकी वेगळं काहीच नाहीये. आणि तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, ही दिवाळी तुमच्या मुलीच्या आनंदाची दिवाळी साजरी होईल आणि त्यामुळे तुमचा सुद्धा अस्वस्थपणा कमी होईल याची जबाबदारी माझी. असं म्हणत रविराजांना अस्वस्थ बघून प्रतिमाचा जीव कासावीस होतो आणि हा सगळा जो मॅटर झालाय प्रियाच्या बाबतीतला तो सॉर्ट आउट करण्यासाठी प्रतिमा आता सुभेदारांच्या घरात जायला निघालेली असते. प्रतिमा सुभेदारांच्या घरात, ऑलरेडी सुभेदारांच्या घरामध्ये मधुभाऊ आलेत आणि इथे खूप मोठा आता रहस्याचा उलगडा होण्याची वेळ आलेली असते. तोपर्यंत इकडे आता सायली मधुभाऊंना घेऊन गेस्ट रूममध्ये येते. मधुभाऊंची आता रूम तयार झालेली असते. विमलने गेस्ट रूम आवराआवर करून ठेवलेली असते. मधुभाऊ येतात आणि म्हणतात, साऊबाळा हे काय ग, ही आता रूम कोणाची? यावरती सायली म्हणते, मधुभाऊ ही ना येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांसाठीची खोली आहे, विमलताईंनी आवरून ठेवली होती तुमच्यासाठी. यावरती मधुभाऊ म्हणतात, अरे बाप रे साऊबाळा, तुला माहिती आहे ना आपण आश्रमामध्ये दाटीवाटीने एकाच खोलीत किती जण झोपायचो माहिती आहे ना तुला? आणि तुमचे घर बाप रे केवढं मोठं घर आहे हे, आणि ही गेस्ट रूम तर इतकी मोठी आहे की आपल्या सगळ्या आश्रमातली मुलं इकडे झोपली असती. असं म्हणत मधुभाऊ आता सायलीसोबत गप्पा मारत असतात. त्यावरती सायली म्हणते, सायली मनातल्या मनात विचार करते, मधुभाऊ ज्या घराला तुम्ही सारखं माझं घर माझं घर म्हणताय, काय माहिती हे घर माझं असेल नसेल मला सुद्धा खरंच माहिती नाहीये. असं म्हणत आता दोघं जण गप्पा मारत असताना मध्येच कोर्टाचा विषय निघतो आणि मधुभाऊ म्हणतात, तुला माहिती आहे का साऊबाळा, अगं कोर्टामध्ये जावई बापूंनी काय धुवा उडवला, त्या अरविंद पवार वकिलांना एक शब्द बोलायला दिला नाही, ते फक्त ऑब्जेक्शन ओके ऑब्जेक्शन ओके इतकंच बोलत होते आणि काय त्यांची ती लगबग चालू होती, तळपत्या तलवारीसारखे ते आता सगळं ते वेगाने करत होते. तुला माहिती आहे कोणत्याही परिस्थितीत मला दिवाळीला सोडवून आणणं हे त्यांच्या डोळ्यामध्ये दिसत होतं मला. इतके पुरावे सादर केले, इतके तडफदार बोलत होते ना, मला खरंच त्यांच्याकडे पाहून एक वकील असावं तर असा, असं कित्येक वेळेला वाटून गेलं ग. साऊबाळा ज्याप्रमाणे ते घरामध्ये घरामध्ये त्यांची नाती व्यवस्थितपणे पाळतायत ना, तसंच त्यांच्या बाहेरचे सुद्धा ते अगदी व्यवस्थितपणे प्रोफेशनल लाईफ पण हँडल करतायत. खरंच सगळ्यांना हे जमत नाहीये, घरातलं आणि बाहेरचं एकदम व्यवस्थितपणे हँडल करणं. खरंच साऊबाळा मी जितक्या वेळा बोलीन ना की तू नशीब काढलेस, तितक्या वेळा मला सारखं कमी वाटतं की तू नशीब काढलेस हे बोलायला. असं म्हणता सायलीला आठवतं की या सगळ्यामध्ये आपण अर्जुनवरती संशय घेतला होता की ते मुद्दाम मधुभाऊंची केस डिले करतायत, पण इथे तर गोष्टी सगळ्या बदललेल्याच आहेत. असं म्हटल्यावरती इकडे आता सायली आणि मधुभाऊ बोलत असताना मधुभाऊंना सायली बोलायला लागते, हो मधुभाऊ तुम्ही जे म्हणताय ते मला माहिती आहे, मी बघितलंय ना यांना कोर्टामध्ये केस लढताना मी कित्येक वेळा पाहिलेलं आहे. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा तू खूप वेळ माझ्या इथे गप्पा मारत बसलेली आहेस, तू एक काम कर बरं, जा आता झोपायला जा. यावरती सायली म्हणते, नाही हो मधुभाऊ, इतक्या दिवसांनी तुम्ही मला भेटलेले आहात, तुम्हाला काय वाटलं मी झोपायला जाईन का? अजिबात नाही, इतक्या दिवसाच्या ज्या गप्पा आहेत त्या गप्पा मला मारायच्या आहेत. यावरती मधुभाऊ म्हणतात, खरं सांगू का साऊबाळा, तर या मऊ गादीवरती मला अजिबात झोप नाही का येणार. सायली म्हणते, मधुभाऊ काय बोलताय तुम्ही? मधुभाऊ म्हणतात, गेले दीड वर्ष या सगळ्यामध्ये त्या जेलमध्ये खडबडीत लादीवरती झोपायची सवय झाली. या मऊ मऊ गादीवरती कशी झोप येईल? सायली म्हणते, हे बघा, ते काही मला माहीत नाही आहे. आता ते जेलचे दिवस अजिबात आठवायचे नाहीत. जेलमध्ये काय होतं, कसं होतं हे अजिबात बोलायचं नाही. तुम्ही आता फक्त आणि फक्त चांगले विचार करायचे. पुन्हा त्या जेलमध्ये मला नाही वाटत तुम्हाला जावं लागेल. आज जामिनावरती सोडवले तुम्हाला, पण उद्या तुम्हाला अर्जुन सर निर्दोष सिद्ध करणार हे मात्र नक्की. असं म्हणत सायली मधुभाऊंसोबत गप्पा मारायला थांबते आणि ते सारखे तिला तू जा तुझ्या रूममध्ये, जावई बापू वाट पाहत असतील असं सांगत असतात. पण सायली काही मधुभाऊंचं ऐकायला तयारच नसते. आणि मधुभाऊ तुम्ही झोपा, तुम्ही झोपेपर्यंत मी तुमचे पाय दाबत राहणार आणि पाय दाबून झाले तुम्ही झोपलात तरच मी जाणार. मधुभाऊंचे तर सायली हट्टालाच पेटते. आता मधुभाऊंचं काही चालतच नाही. मग आता मधुभाऊ म्हणतात, काय बोलू तुला, तुझ्यापुढे कुणाचं कधी काही चाललंय का? ना आश्रमात चाललं ना इकडे चाललं. मग मधुभाऊ झोपतात आणि सायली त्यांचे छानपैकी पाय दाबत बसते आणि मधुभाऊंना या सगळ्या सुखामध्ये सायलीचा संसार इतका सुखाचा आहे हे बघूनच खूप आनंद झालेला असतो आणि छानपैकी पडल्या पडल्या ते डोळे मिटतात. इकडे आता अर्जुन अस्वस्थ असतो. काय झालं असेल, अजून का नाही सायली आल्या? म्हणजे आता सकाळपासून मधुभाऊ आल्यापासून त्यांनी माझ्याकडे डुंकून सुद्धा बघितलं नाही, मला एक साधी कॉफी सुद्धा दिली नाही. आल्यापासून त्या मधुभाऊंच्या सोबत आणि सोबत आहेत. काय बोलणं चाललं असेल आणि काय करू मी, जाऊन त्यांना आवाज देऊ का की या म्हणून आता झोपायला? पण ते बरं वाटेल का, कसं वाटेल की मला त्यांच्याशी काही बोलायचं आहे असं वाटेल किंवा मी काहीतरी उतावळेपणा करतोय असं वाटेल, कसं वाटेल काय वाटेल हाच तो विचार करत असतो आणि मधुभाऊंच्या आणि सायलीच्या काय बोलणं चालू असेल ह्याचं टेन्शन घेत असतो. पण एका पॉइंटला तो विचार करतो, नाही नाही आता काहीही झालं तरी सायलीला बोलवायलाच पाहिजे, जातोच मी, असं म्हणत अर्जुन निघतो. तोपर्यंत इकडे आता खूप मोठी गोष्ट घडते, ते म्हणजे प्रतिमा छानपैकी तयार होऊन सुभेदारांच्या घरात जायला निघते आणि प्रतिमा सुभेदारांच्या घरी जाते सुद्धा. तोपर्यंत इकडे आता रविराज म्हणतात, काय ग सुमन, प्रतिमा कुठे आहे? यावरती सुमन म्हणते, मला म्हणजे माहीत नाहीये, पण सकाळीच तयार होऊन वहिनी कुठेतरी बाहेर गेल्यात. रविराजांना कळत नाही की इकडे आता प्रतिमा कुणालाही न सांगता गेली कुठे. तर आता प्रतिमा आलेली असते ती म्हणजे सुभेदारांच्या घरामध्ये. प्रतिमाला बघितल्यावरती सुभेदारांच्या प्रत्येक घराला, प्रत्येक व्यक्तीला आनंद होतो. समोर मधुभाऊ सुद्धा असतात आणि आता प्रतिमा मधुभाऊंची भेट घेते, सगळ्यांची भेट घेते आणि आता ती सांगायला लागते की खरं सांगू का तर मी इकडे आलेले आहे का खास कारणासाठी. हा म्हणजे तुमच्या नातीकडून चूक झालेली आहे, तिने खूप मोठी चूक केलेली आहे, तिने जे केलंय तो अक्षम्य गुन्हा सुद्धा म्हणता येईल, पण लहान मुलांच्या चुका पदरात घालून त्यांना माफ करून त्यांना नवीन एक संधी देणं हेच तर मोठ्यांचं काम असतं ना, आणि त्याचीच रिक्वेस्ट करण्यासाठी मी तुम्हाला इकडे सगळ्यांना आलेली आहे. म्हणजे पूर्णाई या सगळ्यामध्ये तन्वी चुकली, मला माहिती आहे तन्वी चुकली, पण तिला सुधारण्याची एक संधी देण्यासाठी तुमच्या नातीला तुम्ही एकदा माफ करा. तुमच्या नातीला तुम्ही एकदा माफ करून तिला या सुभेदारांच्या घरामध्ये येण्यासाठी एकदा नव्याने परवानगी द्या, अशी मी तुम्हाला विनंती करते. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की सगळं चुकलेलं तुम्ही एकदा विसरून जा आणि एक संधी तिला नक्की द्यावी असं मला वाटतं. असं म्हणत इकडे आता प्रतिमा या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर हात जोडून विनंती करते आणि आता प्रतिमाच्या विनंतीला मान देऊन पूर्णाजी या सगळ्यामध्ये प्रियाला खरंच माफ करून घरात घेणार का आणि पुन्हा प्रियाची कारस्थानं सुरू होणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.